अहमदनगर शहरात दरवर्षाप्रमाणे पारंपरिक पद्धतीनं माहेश्वरी समाजातील स्त्रियांनी, तरुणींनी गणगौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे.
अहमदनगर शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही माहेश्वरी समाजातील स्त्रियांनी गणगौर हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. गणगौर राजस्थान, मध्य प्रदेश याचबरोबर महाराष्ट्र, गुजरात आणि देशातील अनेक राज्यात साजरा केला जातो. या सणाला तिथीप्रमाणे चैत्र शुक्ल तृतीयापासून सोळा दिवस हा सण चालतो. या गणगौरचं व्रत महिला तसेच युवती देखील करतात. मनासारखा चांगला पती मिळावा यासाठी युवती हे व्रत करतात, तर विवाहित महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी हे व्रत करतात. या दरम्यान गणगौरच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं, तसेच यात विधिवत लग्नही करतात. नगर शहरातील गणगौर उत्सवात भगवान श्री इसरजी आणि माता पार्वती देवी यांचा विवाह सोहळा यावेळी संपन्न झाला. या गणगौर उत्सवासंदर्भात माहेश्वरी समाजाच्या सुलोचना मालू आणि प्रीती चांडक यांनी अधिक माहिती दिली आहे.
आमचा हा सण शीतला सप्तमीपासून तर गौरी तृतीयापर्यंत निघलो निघतो. त्या त्यात मग सर्व महिला सहभागी होतात आणि हा इतका गाजावाजात सण पाजरा साजरा पडतो. आमचे जे माहेश्वरी पंचायत सभा ते अध्यक्ष, सेक्रेटरी, ट्रस्टी हे सगळेजण आम्हाला खूप मदत करतात. अनुदान देऊन बी मदत करतात आणि अशी बी खूप मदत करतात. आणि सर्वजणी आम्ही ह्या दहा दिवसामध्ये एक गोठ म्हणून प्रोग्राम असतो, त्याच्यात सर्व महिला आनंदाने येतात, सगळ्या एकत्रित येतात, खातात.
आणि मध्य प्रदेशमध्ये
नंतर घुमर वगैरे होतो, विवाह होतो गौरी तृतीयेला.
होतात, त्याशिवाय महाराष्ट्र.
अशा पद्धतीने हा साजरा केला जातो.
गणगौर महोत्सव हा प्रोग्राम, हा उत्सव आहे ना, तो एक तर मुलींना चांगला वर मिळण्यासाठी आणि आम्ही जे विवाहित आहे त्यांना चांगलं सौभाग्य प्राप्त होण्यासाठी आम्ही हा प्रोग्राम म्हणजे धूमधामात एकदम प्रोग्राम चांगला करतो. घरात सुख समृद्धी येण्यासाठी बी करतो. आणि हा प्रोग्राम ना आम्ही धूमधडाक्यात दहा दिवसात चांगला करतो. आणि म्हणजे प्रो म्हणजे मिरवणूक काढतो चांगला, झालावरणे करतो आणि मेहंदीचा प्रोग्राम करतो आणि मोठी मिरवणूक काढून त्यांचा विवाह करतो. बस.
या उत्सवात रामकवर बलदवा, राजकमल काकाणी, राजकमल मणियार, पुष्पा मणियार, शोभा हेडा, मथुरा झंवर, सरस्वती झंवर यांच्यासह अनेक महिला, युवती यांनी सहभाग घेतला होता. प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news, Ahmednagar.